नमस्कार, मी आज आपल्यासाठी उकडलेल्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्वांचे chitrakrecipes या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. बटाट्याची भाजी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे साहित्य लागणार आहे हे आपण जाणून घेऊया. आपला व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये यासाठी मी सर्व साहित्याची अगोदरच तयारी करून घेतलेली आहे. मी येथे बटाटे उकडून घेतलेले आहे आणि ते सोलून घेतलेले आहे आणि त्याचे बारीक बारीक काप करून घेतलेले आहे. आपल्याला फोडणीसाठी कढीपत्ता देखील लागणार आहे. हिरव्या मिरच्या आणि लसूण हे बारीक दळून घेतलेले आहे. फोडणीसाठी आपल्याला जिरे लागणार आहे, मोहरी देखील लागणार आहे, कोथिंबीर देखील घेतलेली आहे आपण. ती कोथिंबीर आपण नंतर बारीक चिरून घेणार आहोत. हिंग घेतलेला आहे, हळद देखील घेतलेली आहे आणि बटाट्याच्या भाजीला छान अशी टेस्ट येण्यासाठी आपण कांदा देखील वापरणार आहोत आणि तेल देखील घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ वापरणार आहोत. हे सर्व साहित्य आपल्याला बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण बटाट्याची भाजी बनवूया. गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या प्रमाणात लागतं त्या प्रमाणात तेल टाकायचं आहे. आपण फोडणीसाठी मोहरी वापरणार आहोत. 1 चमचा जिरे, त्यानंतर पाव चमचा हिंग घ्यायचा आहे. आपण 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आहे तो टाकणार आहोत. कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. जिरे, मोहरी, हिंग टाकून आपण कांदा चांगल्या प्रकारे फ्राय करून घेत आहोत, कारण चटणीला छान अशी टेस्ट येईल. बटाट्याच्या भाजीला आमच्याकडे चटणी देखील म्हणता, तुमच्याकडे काय म्हणता हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. कांदा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. आता आपण त्यामध्ये मिरची टाकून घेऊया. 1 चमचा मिरची टाकायची आहे. त्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. आपण ही Yellow भाजी बनवतो आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे मिश्रण पुन्हा एकदा आणि यामध्ये कढीपत्ता टाकायचा आहे. कांदा एक साईडला करून घ्यायचा आणि मग कढीपत्ता टाकायचा आहे आणि तो चांगला फ्राय करून घ्यायचा आहे.
पुन्हा एकदा छान असं मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. कांदा हा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे. आपण या बटाट्याच्या स्लाइस करून घेतलेल्या आहे बारीक बारीक, त्या आपण आता या मिश्रणामध्ये टाकून घेऊया. आणि गॅस थोडासा मोठा करून छान असं हलवून घेऊया. तुम्ही बघू शकता बटाट्याच्या भाजीला छान असा पिवळसर रंग आलेला आहे. म्हणजे ही एक प्रकारची आपली चटणीच तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही डाळ भातासोबत तोंडी लावायला खाऊ शकता किंवा डोसे बनवले त्यासोबत देखील बटाट्याची चटणी खाऊ शकतो. आता 2 ते 3 मिनिट छान अशी होऊ द्यायची आहे चटणी. चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा चटणी छान अशी हलवून घ्यायची आहे. छान अशी आपली बटाट्याची चटणी भाजी ही तयार झालेली आहे. आपण आता त्यात कोथिंबीर टाकून घेऊया. या पद्धतीने कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि पुन्हा एकदा भाजी छान अशी हलवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता छान अशी आपली बटाट्याची भाजी ही तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी देखील देऊ शकता. मुलांना ही बटाट्याची भाजी खूपच आवडते. बटाट्याची Yellow भाजी म्हणजेच चटणी ही तयार झालेली आहे. आपण ती आता एका डिशमध्ये काढून घेऊया. उकडलेल्या बटाट्याची भाजी म्हणजेच चटणी ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता छान अशी तयार झालेली आहे. तुम्हाला ह्या उकडलेल्या बटाट्याच्या भाजीची रेसिपी कशी वाटली हे तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. धन्यवाद.